आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे जिल्हा पत्रकार संघ यांच्याशी संलग्न असलेल्या आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर तालुक्यातील पत्रकारांसाठी एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन तेवीस मार्च रोजी जीवन मंगल कार्यालय मंचर इथं करण्यात आलेलं आहे. पत्रकार डी के वळसे पाटील व कुमार होनराव, सचिन तोडकर, इतर पदाधिकारी यांनी उपस्थित मान्यवर यांचा सत्कार केलेला आहे. सदर कार्यक्रमाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील व टीव्ही नाईनचे उमेश कुमावत यांनी व इतर मान्यवर यांनी केले. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष होते. या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शक सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक निलेश खरे, टीव्ही नाईन संपादक उमेश कुमावत, पराग उद्योग समूहाचे देवेंद्र शेठ शहा यांचे पी ए विकास भोर, मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त शरद पाबळे, पुणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील लोणकर, यावेळी माजी आमदार पोपट गावडे. या कार्यक्रमामध्ये अनेक सत्कार मूर्तींचा सत्कार करण्यात आला. यावेळी आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई, विष्णू काका हिंगे, सुनील बानखेले, ताराचंद कराळे, रत्नाताई गाडे, सीईओ गोविंद जाधव, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर तालुक्यातील असंख्य पत्रकार, डी के वळसे पाटील व आंबेगाव तालुका पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर, आंबेगाव, पुणे.
आणि उपाध्यक्ष यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी संपन्न होत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण देऊया आणि त्यांचं स्वागतही करूया. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात माननीय नामदार दिलीपरावजी वळसे. नंतर खरं तर पत्रकार संघाला ज्यांचं वेळोवेळी खूप मोलाचं सहकार्य असतं आणि ज्यांच्या माध्यमातून आणि आता यानंतर स्वागत अध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांचं स्वागत करतील एक निर्भीड, एक सक्षम आणि एक ज्येष्ठ पत्रकार, म्हणजेच आज आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेले पाटील सर, जय आणि एस एम देशमुख सर. राज्यभरातील विविध पत्रकार परिषदेच्या मेळाव्यांना ज्यांचा सहभाग आणि पत्रकारांना विविध विषयांवर ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभतं, एक निर्भीड, निपक्ष, टाळ्यांनी स्वागत करूया ज्येष्ठ पत्रकार एस एम देशमुख साहेब. की आपण निलेशजी खरे यांचं स्वागत करूया. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांना उपस्थितीबद्दल धन्यवाद देऊया.
म्हणजेच टीव्ही नाईन मराठीचे न्यूज चॅनलचे व्यवस्थापकीय संपादक उमेशजी कुमावत यांचं स्वागत आपण या ठिकाणी करतोय. मी सीतारामजी काळे, रवींद्रजी वाळके, प्रतापजी हिंगे आणि सचिनजी तोडकर यांना विनंती करते आपण पुढे यावं आणि उमेशजी कुमावत यांचं आपण स्वागत करूया आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं. टाळ्यांच्या उमेशजी कुमावत सरांचं. तदनंतर अध्यक्ष म्हणून ज्यांना या ठिकाणी काम संतोषजी जाधव.
पाण्याचा संघर्ष मिटव, पाणी जर पुरेशा प्रमाणात उपलब्ध झालं नाही साहेब, तर पूर्वी आपल्याला माहीत आहे दुधाची टंचाई होती, सरिता केंद्र होते, तशा प्रकारची परिस्थिती भविष्यात येऊ शकते. आणि हे जर संकट टाळायचं असेल तर गावोगावी पाणी जे उपलब्ध पाणी आहे त्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी ठिबक सिंचन याच्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. कारण आजच्या परिस्थितीनुसार जमिनीतलं पाणी एवढं खाली खाली चाललेलं आहे. सद्यस्थितीमध्ये आपण जर पाहतो, सद्यस्थितीमध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, आमची वृत्तपत्र असेल, आज काय पाहतोय आपण कलगीतुरेशिवाय काहीच पाहत नाही. संध्याकाळीच्या बातम्या पहा किंवा दिवसभरामधल्या वृत्तपत्रामध्ये पहा, त्याच्यावरच जास्त फोकस केला जातोय. त्याऐवजी जर यापुढं प्रत्येक गावागावामध्ये पाण्याच्या प्रश्न असतील किंवा पर्यावरण असेल, जे सामाजिक प्रश्न आहे, यासाठी पुढच्या काळात आमचा पत्रकार संघ पुढाकार घेणार आहे. या ठिकाणी खरे साहेब आहेत किंवा कुमावत सर आहे, आपण महाराष्ट्रातले नावाजलेले मान्यवर आहात. आमची विनंती आहे आपण या दृष्टिकोनातून सकारात्मक पावलं उचलाल आणि मला विश्वास आहे, विशेष म्हणजे दोन्ही मान्यवर हे जे एक चाळीस गावचे आहेत, म्हणजे खेडेगावातून वर आलेले आहे. आताच कुमावत सर आम्ही बोलत होतो, मला सर एक आहे, मीडियामध्ये किंवा पत्रकारी क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर ग्रामीण भागातल्या लोकांना यश चांगलं आहे. त्यामुळं समोर बसलेल्यांनो आपणही कुमावत सरांच्या जागेवर भविष्यात जाऊ शकतो. त्यासाठी मेहनत घ्या, चिकाटी घ्या आणि नियमितपणे त्याचा स्टडी करा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. बोलण्यासारखं भरपूर आहे.